सजयति सिन्धुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणम् वासरमणिरिव तमसां राशिं नाशयति विघ्नानाम्।
हरिओम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे महाजन गुरुजी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मार्गशीर्षातले गुरुवार हे अनेक मंडळी अत्यंत आनंदाने करतात. या व्रताचं शास्त्रशुद्ध पद्धतीने पालन कसं करावं हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे व्रत करत असताना अनेक मंडळी उद्यापन करतात, पूजा प्रेमाने मांडली जाते, पूजेचं मखर सजवलं जातं, घरातील सौभाग्यवती स्त्रिया पूर्ण दिवस उपवास करतात. मात्र भक्तिभावाने हे व्रत करत असताना याचा शास्त्र मार्ग काय आहे, हे व्रत कोण करू शकतं, हे व्रत कसं करावं, या व्रताचं उद्यापन प्रत्येक वर्षी केलं पाहिजे का, या व्रताचं उद्यापन कसं करावं, अडचणीच्या प्रसंगी काय करावं, प्रत्यक्ष पूजा कशी मांडावी, मार्गशीर्षाचाच गुरुवार या लक्ष्मीच्या व्रतासाठी का घेतला आहे, या व्रताचं रहस्य काय आहे, व्रत काळात काय पालन करावं आणि काय टाळावं, कुठल्या गोष्टींचे नियम आपण स्वतःसाठी व्रत काळामध्ये लागून घ्यावेत, हे सर्व आपण क्रमाक्रमाने जाणून घेऊया. हे व्रत कोणी करावं तर कुठलीही सौभाग्यवती स्त्री हे व्रत करू शकते. त्याच पद्धतीने खास करून लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी या उद्देशाने चांगलं धनद्रव्य, संपत्ती, संततीचा लाभ व्हावा, चांगल्या उचित पतीचा लाभ व्हावा या उद्देशाने कुमारिका मुलीसुद्धा या व्रताचं आचरण करू शकतात. प्रत्यक्ष व्रत कसं करावं तर हे व्रत मार्गशीर्षातल्या गुरुवारचं असल्यामुळं पहिल्या गुरुवारी आपण स्नानाने सुस्नात व्हावं, योग्य पद्धतीने उटणं लावून स्नान करावं. त्यानंतर आपण धूतवस्त्र धारण करावे, नवीन वस्त्र धारण करावे. लक्ष्मीचा आवडता रंग पीत आहे, रक्त आहे, त्यामुळे लाल रंग असेल, पिवळ्या रंगाची वस्त्र असतील, हे आपण धारण करावी आणि प्रत्यक्ष पूजनाला सुरुवात करावी. चौरंग मांडून घ्यावा. चौरंगाच्या खाली स्वस्तिक किंवा श्री या नावाने आकृती काढावी किंवा लक्ष्मीच्या प्रित्यर्थ आपल्याला जशी शक्य होईल त्या पद्धतीने रांगोळी चौरंगाच्या खाली बनवावी. चौरंग ठेवल्यानंतर लाल वस्त्र त्यावरती आच्छादन करावं. श्वेत अर्थात सफेद वर्णाचे तांदूळ घ्यावेत आणि त्या तांदळानं अष्टदल बनवावं. अष्टदल आपल्याला जर शक्य होत नसेल तर तांदूळाचा पुंज त्या ठिकाणी ठेवावा, काही अक्षदा ठेवाव्यात, त्यावरती कलश ठेवावा.
कलशावरती आंब्याची पानं लावावीत. कलशाच्या गळ्याला धागा बांधून घ्यावा. त्यानंतर त्यामध्ये सुपारी आणि 1.25 रुपये किंवा 5 रुपये आपण कलशाच्या आतमध्ये चढवावेत. हळद कुंकू कलशाच्या आतमध्ये टाकावं, अक्षदा टाकाव्यात. ओल्या कुंकवानं कलशावरती स्वस्तिक किंवा कलशाच्या चारही दिशेला चंदन किंवा कुंकुम लावावं. हे कुंकुम लावत असताना कधीही लक्षात घ्या की खालून वरच्या दिशेने लावायचं आहे आणि देवपूजेचं जे बोट सांगितलं आहे हे चौथं रिंग फिंगर किंवा चौथं जे बोट सांगितलेलं आहे, अनामिका बोट सांगितलेलं आहे, या बोटाने आपण देवाला कुठल्याही पूजनाला गंध लावताना हेच बोट वापरावं किंवा कलशावरती टीका करताना याच बोटाचा वापर करावा. कलशावरती श्रीफळ ठेवावं आणि त्या श्रीफळाला महालक्ष्मीचं स्वरूप मानावं, महालक्ष्मीचंच प्रतीक मानावं आणि त्या श्रीफळावरती त्या कलशावरतीच महालक्ष्मीची स्थापना करावी. काही स्त्रिया अत्यंत आनंदानं त्यावरती नथनी डोळे बनवतात. प्रेमाने लक्ष्मीसाठी मंगळसूत्र, घरातली दागिने अर्पण केले जातात. खूप आनंदाची आणि प्रेमाची ही गोष्ट आहे. भक्तिभावाने ते निश्चित करा. काही स्त्रिया आनंदाने वरती मुखवटा लावला जातो, मुखवटा लावण्याचा प्रयास करत असतात. मात्र प्रेमाने सांगतो की हा मुखवटा लावत असताना शक्य असेल तर पंचधातूचा टाक किंवा पंचधातूचा मुखवटा असावा. हल्ली मार्केटमध्ये प्लास्टिकचे मुखवटे येतात, फायबरचे मुखवटे येतात, पण त्या फायबर किंवा प्लास्टिकमधून केमिकलमध्ये बनवल्या कारणानं शुद्ध भाव आणि सात्विकता उत्पन्न होत नाही. धातुमय गोष्टी ह्या शरीरासाठी आणि आत्मिक उन्नतीसाठी अत्यंत श्रेष्ठ असतात. त्यामुळे शक्य असेल तर आपल्याकडे मुखवटा हा आपण धातुमयच अर्पण करावा किंवा लावावा. जर आपल्याकडे मुखवटा नसेल तर आपण आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने त्या श्रीफळावरतीच लक्ष्मीचं प्रतीक आहे असं समजून स्थापना करावी. चुनरी देवीला अर्पण करावी, हार घालावेत, वेणी घालावी आणि आपल्या प्रमाणे शक्य होईल तसं पूजन करावं. पूजनाचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत आणि हे शास्त्रमान्य आहेत. सर्वप्रथम आपण पंचोपचार पूजन पाहूया. पंचोपचार पूजन अर्थात सुरुवातीला देवाला गंध लावायचं, गंध लावल्याच्या नंतर अक्षदा व्हायच्या, हळद कुंकू अर्पण करायचं, देवाला पुष्प अर्पण करायचे, देवाला धूप अर्पण करायचा, देवाला दिवा ओवाळायचा, नैवेद्य अर्पण करायचं आणि आरती अर्पण करायची किंवा आरती करायची. हा झाला पंचोपचार पूजनाचा प्रकार. षोडशोपचार पूजन सुद्धा आपण महालक्ष्मीच्या प्रित्यर्थ करू शकता. यामध्ये पंचामृताचं स्नान असतं, देवाला आसन बसायला द्यायचं, अक्षदा अर्पण करायच्या, त्यानंतर देवाच्या प्रित्यर्थ स्नान घालायचं, फुलाने पाणी त्या श्रीफळावरती शिंपडून घ्यायचं.
त्यानंतर त्याला पंचामृताचं स्नान फुलाने शिंपडून अर्पण करायचं. हे संपूर्ण पूजन फुलाने यासाठी करायचं की आपण कलशावरती पूजा करत आहोत. पंचामृताचं स्नान झाल्याच्या नंतर चांगलं पाणी परत शिंपडून घ्यायचं. त्यानंतर गंध मिश्रित स्नान देवाला अर्पण करायचं, देवीला अर्पण करायचं. त्यावरती त्यानंतर गंगाजल असल्यास गंगाजलाचं स्नान, गुलाबजलाचं स्नान, अत्तराचं स्नान फुलावरती घेऊनच शिंपडून प्रोक्षण करून स्नान घालायचं. त्यानंतर श्रीसूक्त आपल्याला येत असेल तर श्रीसूक्ताचा जप करायचा, नसल्यास आपण लक्ष्मीचं नाव उच्चारण करू शकता. जर लक्ष्मीची 8 नावं आपल्याला माहिती असतील तर अष्टलक्ष्मीची नावं आपण घ्यायची. जर आपल्याला माहिती नसतील तर या व्हिडिओच्या शेवटी मी अष्टलक्ष्मीची गुप्त नावं आपल्याला सांगणारच आहे. त्याही व्यतिरिक्त महालक्ष्मीचे विविध मंत्र आहेत, तेही आपल्याला महाजन गुरुजी या चॅनलवरती प्राप्त होतील, तेही आपण प्राप्त करून घेऊ शकता. त्याचं पठण करावं. श्रीसूक्ताचा अभिषेक झाल्याच्या नंतर देवीला वस्त्र अर्पण करावं. आपण जर कापसाची वस्त्रमाळा बनवली असेल तर ती वस्त्रमाळा देवीला अर्पण करावी. अशा क्रमानं देवीचं पूजन हे षोडशोपचारे केले जातं. पूजनाची मांडणी केल्याच्या नंतर कलशावरती पूजन करत असताना जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल त्या श्रीयंत्राचंही आपण याच पद्धतीने पूजन करू शकता. जर आपल्याकडे लक्ष्मीचं आणि गणपतीचे छोटंसं कॉईन असेल त्याचंही पूजन आपण करू शकता. गणपतीची प्रत्यक्ष मूर्ती असेल, महालक्ष्मीची प्रत्यक्ष मूर्ती असेल, आपल्या घरातली रेग्युलर पूजेची मूर्ती सुद्धा त्या दिवसापुरती आपण पूजनासाठी ठेवू शकता आणि तिचं आपण पूजन करू शकता. महालक्ष्मीच्या पूजनाचं विसर्जन हे कधीच नसतं, कारण महालक्ष्मीचं कधीही विसर्जन करत नाहीत. त्यामुळे पूजन पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे अर्पण करून आपल्या मूर्ती आपल्या स्थानावरती स्थापन कराव्यात. पहिल्या वेळी जो वापरलेला श्रीफळ आहे हाच आपल्या 4 गुरुवारच्या व्रतासाठी आपण निश्चितपणे वापरू शकता. जर तो श्रीफळ खंडित झाला असेल किंवा वातावरणातील काही बदलामुळे त्याला क्रॅक गेला असेल तर तो श्रीफळ बदलला तरीही काही हरकत नाही. देवीला विडा सुपारी अर्पण करावं. देवीला पंचामृत स्नान झाल्याच्या नंतर स्थापन करावं, पुष्पहार अर्पण करावेत आणि त्यानंतर देवीची कथा श्रवण करावी. ही कथा सुद्धा पूर्ण वाक्यांसह आणि पूर्ण अक्षरांसह शब्दांसह महाजन गुरुजी या चॅनलवरती सुद्धा उपलब्ध आहे, ती आपण निश्चितपणे श्रवण करू शकता. ही कथा झाल्याच्या नंतर काय करावं, आपण दिवा ओवाळावा, धूप अर्पण करावा किंवा अगरबत्ती लावावी. त्यानंतर देवीला गोड नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये बनवलेला जर नैवेद्य असेल तर हा सर्वोत्तम आहे. आपल्या हाताने स्वतः बनवलेला नैवेद्य हा सर्वश्रेष्ठ आहे.
त्याही व्यतिरिक्त जर अडचणीच्या प्रसंगी आपल्याला शक्य नसेल तर आपण दुकानातून आणलेला नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. एक तुलसीपत्र ठेवावं, नैवेद्यावरती पाणी अर्पण करावं, नैवेद्याच्या बाजूने पाणी फिरवून नैवेद्य देवाला अर्पण करावा आणि गणपतीची आणि महालक्ष्मीची आरती घ्यावी. हे आपण 4 गुरुवार व्रत करावं किंवा जर काही काही वर्षामध्ये गुरुवार हे 5 येत असतात, असं 5 गुरुवार व्रत करावं. जो शेवटचा गुरुवार असेल त्या दिवशी उद्यापन करावं. उद्यापन करताना सुद्धा उपवास हा करायलाच हवा. उपवास पूर्ण झाल्याच्या नंतर नेहमीच्या पद्धतीने व्रताचं पूजन करावं. शक्य होतील तेवढ्या सवाष्ण स्त्रियांना बोलवावं, सौभाग्यवती स्त्रियांना बोलवावं, त्यांची ओटी भरावी आणि ओटी भरून त्यांना फळ दान करावं, पुष्प दान करावं. काही वस्तुरूप जर आपली इच्छा असेल तर सौभाग्यवतींना उपयुक्त होणाऱ्या ज्या घरगुती वापराच्या वस्तू आहेत त्या वस्तूंचं दान करावं. काही स्त्रिया आनंदाने मिठाई दान करतात, काही धान्याचं दान करतात. हा मार्गशीर्षाचाच काळ व्रत उत्सवांचा तर काळ आहेच, पण त्याच समवेत विवाहादी प्रसंग सुद्धा या महिन्यामध्ये अनेक असतात. मग अशा वेळी आपल्याला अडचणीचा प्रसंग असतो, जवळच्या नातेवाईकांचं विवाहादी कर्म असतं. मग अशा गुरुवारी जर प्रत्यक्ष पूजा शक्य नसेल तर काही हरकत नाहीये. आपण फक्त कथा वाचून किंवा कथा ऐकून सुद्धा उपवास हा धारण करू शकता. कथा श्रवण करणं हे पूजे इतकंच अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. किंबहुना ही प्रत्यक्ष पूजा आहे आणि ती कथा ही सरस्वतीचं प्रतिकात्मक पूजन आहे. मात्र जर आपण प्रसंगी अडचणीच्या काळामध्ये एकत्र येऊ शकत असाल आणि जर अशा वेळी जर मंगल कार्यालयामध्ये किंवा विवाहाच्या स्थळी सगळ्या स्त्रिया एकत्र बसून जरी पूजा करू शकत असाल तर मांडणी एकच करावी आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र बसून भगवतीची पूजा करावी. एकीने कथा वाचन करावी, बाकी सगळ्यांनी ती श्रवण करावी. जर पूजनाच्या ह्या 4 गुरुवारमध्ये सोयर आला असेल, सुतक आलं असेल किंवा स्त्रियांचे मासिक धर्म असतील, अशा काळामध्ये काय करावं? ह्या अडचणीच्या प्रसंगामध्ये केवळ कथा श्रवण करावी. घरातल्या कुमारिकेच्या हातानं किंवा दुसऱ्या एखाद्या स्त्रीच्या हातानं आपण पूजन करून घ्यावं. जर प्रत्यक्ष पूजन शक्यच नसेल, घरात एकटी स्त्री असेल तर केवळ आपण कथा श्रवण करावी. उपवास मात्र निश्चितपणे मार्गशीर्षातल्या सर्व गुरुवारमध्ये करावा. अगदी सोयर सुतक आदी जरी धर्म उत्पन्न झाले अशा वेळी सुद्धा उपवास करायला आपल्याला काही हरकत नाहीये. कथा श्रवण करायला सुद्धा काही हरकत नाहीये. सोयर सुतकादी कर्मामध्ये ओली पूजा ही त्याज्य मानली आहे, मात्र श्रवणात्मक भक्ती ही कधीही कुठल्याही क्षणी त्याज्य मानलेली नाहीये. त्यामुळे आपण श्रवण भक्तीचा आनंद निश्चितपणे घेऊ शकता. आता हे प्रत्येक वेळी प्रत्येक गुरुवारी आपण पूजन करू त्यावेळी तीच ओटी ठेवावी का? तर आपण तीही ओटी ठेवू शकता किंवा वातावरणामध्ये बदल झाल्यानंतर कधी काही वस्तू खराब झाल्या असेल तर त्या परिवर्तित सुद्धा करू शकतात किंवा बदलू सुद्धा शकता.
या समवेत आपण जी तांदळाची रास प्रत्येक वेळी पूजनासाठी ठेवत असतो अष्टदल बनवण्यासाठी, ही रास सुद्धा आपण प्रत्येक वेळी तीच वापरू शकता. वस्त्रामध्ये बांधून किंवा आच्छादून व्यवस्थित आपण ती ठेवू शकता. आणि 4 गुरुवार झाल्यानंतर विसर्जन करताना जलाशयामध्ये वाहत्या पाण्यामध्ये ते आपण धान्य अर्पण करू शकता. निर्माल्य सुद्धा एकत्र वाहत्या पाण्यामध्ये आपण अर्पण करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारचं वेगळं सुद्धा अर्पण करू शकता. मित्रांनो, आता आपण पाहूया की ह्या महालक्ष्मी व्रताचं रहस्य काय आहे आणि या व्रतकाळामध्ये आपण कुठले नियम पाळावेत. त्याच पद्धतीने हा मार्गशीर्षाचाच गुरुवार का घेतलेला आहे. मार्गशीर्षाला अत्यंत श्रेष्ठ महात्म्य मानलं आहे, कारण हा नवम मास आहे. नवमास हा परिपूर्ण मास मानला जातो किंवा सद्गुरूच्या संख्येचा महिना मानला जातो. मासानाम मार्गशीर्षोहम असं साक्षात भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलेलं आहे, भक्तांसाठी वचन दिलेलं आहे. शीर्ष म्हणजे श्रेष्ठता, शीर्ष म्हणजे डोकं, शीर्ष म्हणजे उच्च स्थान आणि मार्ग म्हणजे रस्ता. उच्च स्थानाने मार्गस्थ करणारा जो रस्ता आहे ते दाखवण्याचं कार्य हा मार्गशीर्ष मास करत असतो. तसंच मृग नक्षत्रामध्ये ज्यावेळी पौर्णिमेला चंद्र असतो त्याचवेळी मार्गशीर्ष मास मानला जातो. अर्थात मृग नक्षत्रावरून मृगशिरा शब्द आणि मृगशिरावरून मार्गशीर्ष शब्द उत्पन्न झालेला आहे. या महिन्याच्याच पौर्णिमेला भगवान दत्तात्रेयांचा सर्वश्रेष्ठ गुरुतत्वाच्या शक्तीचा हा जन्मोत्सव साजरा केला जातो. समुद्र मंथन जे झालं होतं, आख्यायिका अशी सांगितली जाते की समुद्र मंथन सुद्धा मार्गशीर्षामध्येच झालं होतं आणि मार्गशीर्षातल्या पहिल्या गुरुवारी जे रत्न उत्पन्न झालं होतं तेच लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये समुद्रातून उत्पन्न झालेलं पहिलं स्त्री स्वरूप लक्ष्मी रत्न हे होतं. म्हणूनच लक्ष्मी व्रताचं पूजन मार्गशीर्षामध्ये केलं जातं. या व्रतासाठी दुसरा प्रसंग पुराणामध्ये कुठे येतो तर याचा संबंध बळीराजाशी येतो. चातुर्मासाची नुकतीच समाप्ती झालेली असते आणि चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्राधीन झालेले असतात. म्हणूनच देवशयनी अर्थात आषाढी ते कार्तिकी या एकादशीच्या 4 महिन्याच्या काळामध्ये भगवान विष्णू हे पाताळ लोकामध्ये निवास करत असतात, बळीराजाची सेवा ग्रहण करत असतात आणि ते पाताळ लोकातून पुन्हा आपल्या भूलोकी वैकुंठ लोकी गमन करण्यासाठी निघालेले असतात. म्हणूनच या कार्तिक मासाच्या शेवटी देव दीपावली केली जाते. ही देवांची दीपावली असते. भगवान महाविष्णू कार्यान्वित झाल्यानंतर तो दीपोत्सव साजरा केला जातो. म्हणूनच त्या व्रताला दीपावली असं म्हटलं जातं. आणि या दीपावलीच्या देव दीपावलीच्या नंतर येणारा जो पहिला व्रत आहे हे मार्गशीर्षातल्या गुरुवारचं व्रत आहे. म्हणून सुद्धा लक्ष्मीचं पूजन केलं जातं, कारण या लक्ष्मीनेच बळीराजाला आपला भाऊ मानून त्याला ओवाळणीमध्ये साक्षात विष्णूला मागितलेलं असतं. म्हणून बलिप्रतिपदा किंवा भाऊबीज ही साजरी केली जाते आणि त्यावेळी साक्षात लक्ष्मीने विष्णूला वरण करून घेतल्यामुळं, बळीराजाकडून पुन्हा एकदा मागून घेतल्यामुळं, ओवाळणीच्या स्वरूपामध्ये विष्णूला मागून घेतल्यामुळं ह्या महालक्ष्मीचं पूजन करण्याचा प्रघात मार्गशीर्षामध्ये उत्पन्न झालेला आहे. मित्रांनो, या व्रताचं महात्म्य आपण जाणून घेतलं. व्रताच्या कथेमध्ये सुद्धा वर्णन आहे, श्यामबालाचं वर्णन आहे, सूरजचंद्रिका राणीचं वर्णन आहे, भद्रश्रवा राजाचं वर्णन आहे. या सर्वांनी व्रत कशा पद्धतीने श्रद्धायुक्त अंतःकरणाने केलं हे आपल्याला व्रताच्या कथेमध्ये प्रत्येक वेळी जाणूनच असतात. या लक्ष्मीचं रहस्य काय आहे तर ही अष्टधा प्रकृती स्वरूपातली महालक्ष्मी आहे. अष्ट स्वरूपामध्ये ही निरंतर भक्तांना आशीर्वाद प्रदान करत असते. यासाठी या नवमासामध्ये, नवव्या मासामध्ये या भगवतीचं पूजन करावं असा लौकिक ऋषीमुनींनी सांगितलेला आहे. म्हणूनच मार्गशीर्षाचे गुरुवार हे संपूर्ण मासामध्ये किंबहुना संपूर्ण वर्षामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जातात आणि प्रत्येक स्त्री अत्यंत भक्तिभावाने हे व्रत करते. आणि वसा घेत असताना प्रत्येक वेळी सौभाग्यवतींचं पूजन करत असताना किमान 5 सौभाग्यवतींचं पूजन करून 8 किंवा 16 सौभाग्यवतींचं पूजन करून प्रत्येकीला ह्या व्रताच्याच कथाची पुस्तिका देण्याचा प्रघात आहे. यामागे सुद्धा भगवतीच्या व्रताचा प्रसार व्हावा हाच उद्देश आहे. या अष्टलक्ष्मीची नावं कुठली आहेत तर सर्वप्रथम आहे आदिलक्ष्मी, त्यानंतर धनलक्ष्मी, तिसरी आहे धान्यलक्ष्मी, चतुर्थ स्वरूपामध्ये आपण लक्ष्मीचं पूजन करतो ती आहे गजलक्ष्मी, अर्थात हत्तीच्या समवेत असणारी लक्ष्मी. त्यानंतर पंचम स्वरूपामध्ये आहे संतान लक्ष्मी, षष्ठ स्वरूपामध्ये आहे विजयलक्ष्मी, सप्तम स्वरूपामध्ये सातव्या स्वरूपामध्ये आहे वीरलक्ष्मी आणि अष्ट स्वरूपात आहे आठव्या स्वरूपामध्ये आहे विद्यालक्ष्मी. अर्थात आद्य स्वरूप, धन स्वरूप, धान्य स्वरूप, गज स्वरूप, संतान स्वरूप, विजय स्वरूप, वीर स्वरूप आणि विद्या स्वरूप ह्या सर्व अष्टधा प्रकृतीने भगवती या संपूर्ण ब्रह्मांडाचं पालनपोषण करत असते. म्हणूनच तिची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी संपूर्ण वर्षातील श्रेष्ठतम मास अर्थात मार्गशीर्ष मास आहे आणि मार्गशीर्षातील गुरुवार हा अत्यंत पवित्र आणि अत्यंत श्रेष्ठ गुरुवार आहे. म्हणूनच या व्रताचं पूजन ह्या कालओघामध्ये प्रगट झालेलं आहे. भगवतीचं पूजन करत असताना आपण श्रद्धायुक्त अंतःकरणानं पूजन करा. पूजनामध्ये काय करायला नको तर जे मनाला वाईट वाटेल, ज्यातून कठोर बोलणं उत्पन्न होईल किंवा कठोरता उत्पन्न होईल अशा गोष्टी आपण टाळाव्यात. आणि काय करावं तर श्रद्धा आणि भक्तीने युक्त होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या निश्चितपणे कराव्यात.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण लक्ष्मीचं श्रेष्ठतम पूजन कसं करावं, शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं करावं हे जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त आपल्या काही वैयक्तिक शंका असतील तर आपण मला फोन करू शकता किंवा या यूट्यूबवरतीच आपण डिस्क्रिप्शनमध्ये या व्रताची संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. मेसेजच्या माध्यमातून याच व्हिडिओच्या खाली सुद्धा आपण मेसेज टाकू शकता. आपल्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा प्रयास हा निश्चितपणे मी करत राहील. या ठिकाणी आता महाजन गुरुजींना आपण आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.